तर उद्या devanshचा बर्थडे आहे, तर आम्ही चाललेलो आहे संभाजीनगरला. तर भार्गव माझ्या मांडीवर झोपलेला आहे आणि आम्ही पुढे बसले. तर यांच्या एक फ्रेंड आहे आमच्यासोबत, त्याच्यामुळे मी काही एवढं व्हिडिओ शूट करत नाही आहे. तर इथे गाडी थांबली, त्याच्यामुळे मग थोडासा व्हिडिओ शूट केला, कारण अचानक व्हिडिओ येईल तर तुम्ही म्हणशाल हिने अचानकच काय व्हिडिओ टाकते, कधी कुठे जाते तर कधी काही कळत पण नाही इथं. तर म्हणून म्हटलं चला थोडासा व्हिडिओ शूट करू. आणि मग आता आम्ही निघालो आहे अजिंठा घाट जवळ आलेलो आहे. आता पौर वगैरे सोडलंय आणि आता पुढं आलोय. तर भार्गव झोपला होता, हे बघा उठला आता त्या माझ्या आवाजाने, झोपणार आहे पण तो परत. तर आता इतकं काही गडबडीत निघलं म्हणजे काही बोलायला पण टाइम भेटला नाही. घरून बॅग वगैरे भरली आणि पटकन आवरलं, कारण मिस्टर पण खूप चिडचिड करत होते की पटकन आवरत नाही असं तसं, त्याच्यामुळे मग पटकन मी बॅग वगैरे भरली आणि गाडीत टाकलं सामान वगैरे इकडं पाठीमागं. आणि आता आम्ही निघालोय. तर मी पोहोचल्यानंतर करेल शूट. आता इथं थोडंसं शूट करते म्हटलं, थोडीशी तरी क्लिप आपण ॲड करू की बाबा आम्ही चाललोय. तर कसं अचानक संभाजीनगर, तर devanshचा बर्थडे तिकडेच करणार आहे आम्ही. कारण आता तो तिकडे तर छोटासाच बर्थडे करणार, एवढा काय मोठा नाही. आता दोघांचे पण बर्थडे, शिवांश आणि devanshचे. तर कोणी पाहुणे वगैरे नाही बोलवले, कारण मागचा बर्थडे मोठाच केला होता आम्ही, दुसरा बर्थडे, आणि पहिला बर्थडे शिवांश आणि devanshचा बरोबर केला होता. तर आता हा तिसरा बर्थडे, आता देवांश 3 वर्षाचा होईल, तर मग तो बर्थडे आता त्याचा सेलिब्रेट होईल, छोटासाच करू. कोणी येणार नाही, त्याच्या आत्या पण नाही येणार, त्यांना पण सुट्टी नाही भेटली.
तर मग आमच्या आमच्यातच करू छोटासा, छोटे मुलं वगैरे बोलू तिथले तिथं आणि बड्डे सेलिब्रेट करू. आणि बघू तो येतो कसं संभाजी ए आपलं जळगावला आला तर त्याला घेऊन येऊ, नाही आला तर नाही आणणार. आणि आमच्या बालगावची जुजू झाली का? झाली का जुजू बागव तुझी? ए बागव, ओ बागव, जुजू झाली तुझी? नाही नाही झाली का म्हणजे बाबूची. तर चला मग आता निघतो आम्ही. मिस्टर आणि ते पण येतील. पाणी वगैरे घ्यायला गेले होते, बॉटल वगैरे आणि कुरकुरे वगैरे. ते भूक लागली होती थोडीशी, म्हटलं खाऊ रस्त्याने टाइमपास. बालग या बालग छोटं नको लोक गो माझी सोनी अल्ले बापले. तर चला.
चिकट काहीतरी ते हे घेतलं होतं काही ना, त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून ते लागलंच आहे व्हायला मग.
मग जायला लागला आता सहसा.
दे त्याला हात दे.
हॅपी बर्थडे पिल्लू, happy birthday, happy birthday पिल्लू, म्हणजे पिल्लुडी. 3 वर्षाचा झाला पिल्ल्या. 3 वर्षाची झाली डबली, माझी डबली.
ए पण तो शांत आहे ना, तू का म्हणून त्याला तसं करतो? ते त्यांचं शर्ट वड हे भार्गव ना, शर्ट वडेव लेकराचं, कुठं केस वडेव हे बायचे. पुढे पण त्याला किती मजा आली खेळायची.
कसा झोपत आहे?
हा पण
तिने माझ्या तोंडाकडे पाहिलं ना, त्याचं कामच व्हायलं.
तोंड इकडं नाही. तुला म्हणलं असं होय, नाही तर असं.
ते पण काढत
ते त्यालाच पाहिजे आता ते. आयो आयो आयो, त्याला समजा लाईट लावलेली.
केस कसं खाली.
वा झाल्या ग बाय पोलाच्या डोक्यात, बागवच्या डोक्यात वा झाल्या. कशा काजी ते डोकं, कसे काजी ते डोकं.
दोघं सारखेच लोळत.
त्याला मजा आली ब्लँकेटवर लोळायला.
किती मजा आली त्याला मऊ.
मऊ लागतंय ना.
हा बहादर तर त्याच्याशिवाय झोपतच नाही.
आता बघा त्याच्यावरच करेल पुढं. मजा आली त्याला पण ब्लँकेटवर.
गप्प करते.
अगो अगो, काय विचार चालला काय ना देवांचा. बोट बीट ठेवून गालावर. हे मनाने शिकलाय का हो? असं विचार करायला.
लागून त्याला डोकं डोकं लागून बाळा.
व्यायाम करते सूर्यनमस्कार. हा?
पोवायचं.
पोवायचं.
तुला माझाच देतो बाजू.
आ?
तुला माझाच देतो बाजू. बाजू तुला माझाच देतो.
तुझा टप देतो भार्गवला.
हा, ते काय म्हणतो?
असं आहे का?
भार्गवला माझा टप देतो.
ते बाय हा म्हणतोय तू तो कसं हसत आहे तू तो.
माझ्याकडे तू माझा मित्र आहे ना?
हा, माझा मित्र आहे.
मित्र नाही, दादा, भाऊ भाऊ.
भाऊ आहे तो, लहाना भाऊ.
छोटा भाऊ आहे.
हा, छोटा भाऊ, मित्र नाही तो.
छोटा भाऊ आहे तुझा, छोटा भाऊ, लहान भाऊ.
हम्म.
ए ए, माझा लहान भाऊ आहे हा. तसा तुझा लहान भाऊ आहे हा. हा माझा लहान भाऊ आहे.
जांभळं येते कुठे?
भार्गवला ना खाऊन झोपायची वेळ झाली त्याची कवाच.
हा.
झोप लागते आता त्याला. घ्या.
तुझा आता बोट घाल.
अगं बाई. मजा आली. अशी थंडगार मोमो. होय? मजा आली त्याला लय. ए.
गा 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 गा.
दादा दादा.
दात घातले का तुम्ही?
हा.
दात घासली का म्हणते.
चहा घेतला ना.
देवांशच्या बाबांनी आणि आजीनी देवांशला हा बड्डेसाठी ड्रेस घेतला होता आणि गिफ्ट पण खूप छान दिलं. तर त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला येणारच आहे दुसऱ्या चॅनलवरती. तर असा मस्त ड्रेस घेतला होता, त्याच्यामुळं मग आम्ही काही त्याला ड्रेस घेतला नाही, आजी बाबांनी घेतला त्याच्यामुळं. तर असा सुंदर ड्रेस होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि यामध्ये भार्गव आणि देवांशची थोडीशी क्लिप ॲड केली आहे. तर ते दोघं मस्त खेळायचे, त्यांना पण दोघांना खूप मज्जा आली होती एकत्र येऊन आणि खूपच खुश होता भार्गव पण. तर आता भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.